नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचे आपल्या व्हिडिओत. तर चाहत्यांनो, तयार व्हा भारत विरुद्ध इंग्लंड यांच्यातील एकदिवसीय मालिकेला, ज्यामध्ये टीम इंडिया इंग्रजांविरुद्ध 3 वनडे सामन्यांची मालिका खेळणार आहे. तर या मालिकेसाठी भारतीय संघात कोण कोणत्या दिग्गज खेळाडूंना खेळण्याची संधी मिळाली, तेच आजच्या आपल्या व्हिडिओत आपण बघणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत जरूर पहा. त्याआधी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब तसेच व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक जरूर करा. तर चाहत्यांनो, कसोटी मालिकेनंतर भारत आता इंग्रजांविरुद्ध रंगीत कपड्यांमध्ये खेळणार आहे. या मालिकेसाठी विस्फोटक आणि धमाकेदार असा संघ जाहीर करण्यात आला आहे. संघ पाहण्याआधी मित्रांनो, तुमच्या मते विराट, रोहित आणि धोनी यांच्यापैकी वनडेचा बेस्ट कर्णधार कोणता, ते आम्हाला कमेंट करून नक्कीच सांगा. मित्रांनो, या महिन्यात भारत इंग्लंड यांच्यातील एकदिवसीय सामन्यांची मालिका होत आहे. रोहित शर्माच्या नेतृत्वाखाली भारतीय संघ जाहीर करण्यात आला आहे. दुसरीकडे जोस बटलर इंग्लंडचा कर्णधार असणार आहे. या मालिकेमध्ये जसप्रीत, श्रेयस अय्यर आणि हार्दिक पांड्यासारखे दिग्गज खेळाडू मैदानावर दिसणार आहे. तर असा असेल रोहितचा भारतीय संघ: यशस्वी जयस्वाल, रोहित शर्मा कर्णधार, विराट कोहली, शुभमन गिल, श्रेयस अय्यर, संजू सॅमसन विकेटकीपर, हार्दिक पांड्या, अक्षर पटेल, कुलदीप यादव, जसप्रीत बुमराह, मोहम्मद सिराज, आकाशदीप, अर्शदीप सिंग, ध्रुव जुरेलचे आणि शार्दुल ठाकूर. मित्रांनो, भारत विरुद्ध इंग्लंड रोमांचक अशी वनडे मालिका कोण जिंकेल, ते आम्हाला कमेंट करून नक्कीच सांगा आणि अशाच खेळाविषयी बातम्यांसाठी आपले क्रिकेट विश्व चॅनल पाहत रहा.